चांदूररेल्वे शहरात पेट्रोल पंप व्यापाऱ्यावर मध्यरात्री अज्ञात लुटारूंचा हल्ला झाला. व्यापाऱ्यांच्या हातापायाला दुखापत करून लुटारूंनी तब्बल 2.5 ते 3 लाख रुपयाची रक्कम लंपास केली. आपल्या घराच्या फाट्याजवळच घडलेली ही घटना नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करणारी ठरली आहे.
चांदूररेल्वे शहरात सोमवारी रात्री एक धक्कादायक घटना घडली. जीजी माता कॉलनीत पेट्रोल पंप व्यावसायिक चंपालालजी अग्रवाल हे दररोजप्रमाणे पेट्रोल पंपाची रक्कम घेऊन आपल्या घरी परतत होते. मात्र घरी पोहोचताच त्यांच्या घराच्या फाटकाजवळच अज्ञात व्यक्तींनी अचानक त्यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात अग्रवाल यांच्या हातापायाला दुखापत झाली असून लुटारूंनी त्यांच्या जवळील अंदाजे 2.5 ते 3 लाख रुपयांची रोकड हिसकावून पसार झाले. घटनेनंतर अग्रवाल यांनी पोलिसात तक्रार नोंदविली असून चांदूररेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण व्यापारी वर्ग आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरात वाढत्या गुन्हेगारींमुळे पोलिसी धाक संपुष्टात आल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या घटनेचा तपास ठाणेदार अजय आकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करीत आहेत. लुटारू कोण होते, त्यांचा माग कधी लागणार, हा प्रश्न आता नागरिक विचारत आहेत.
व्यापाऱ्याच्या घराच्या फाट्याजवळच लूट होणं ही नक्कीच गंभीर बाब आहे. पोलिसांनी तातडीने लुटारूंचा शोध घेऊन त्यांना गजाआड केलं नाही तर व्यापारी आणि नागरिक यांचा संताप उसळण्याची शक्यता नाकारता येत नाही.